प्रिंटेड साडी आहे. 250 रुपयामध्ये फक्त तुम्हाला ही साडी बसणार आहे. याच्यामध्ये 1000 रुपयाला 4 साड्या ऑफर घेऊन आलेलो आहे आपण. ह्यामधल्या जर मध्ये भरपूर स्टॉक आणि भरपूर मागणी या साडीला होती. तसंच आपण सेमी सिल्क मध्ये आता घेऊन आलेलो आहे आरीवर्क. तुम्हाला 1300 रुपये मध्ये जोडी बसणार आहे ही साडी. चालते आपल्याकडे साधारण रविवार पेठमध्ये दररोज या साडी 100 ते 150 पीस आपण विकतो या साडीमध्ये. साडीचा पदर जर का बघितला तर आता फक्त माझ्याकडे 3च कलर शिल्लक असतात त्याच्यामध्ये. एवढी ही साडी ट्रेंडिंग आणि विकली जाते. 3090 रुपयाची साडी आहे, फक्त 1690 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे या साडीचं. साडी.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू झाली. लग्न सराई म्हणलं की आपण खरेदी करत असतो. मी तुम्हाला घेऊन आलेले द्वारकादास शामकुमार या शोरूम मध्ये रविवार पेठमध्ये येथे तुम्हाला लग्न सराई स्पेशल ऑफर आहे. एक 4 साड्या 1000 रुपयामध्ये आणि अशात भरपूर तुम्हाला साड्यांचे कलेक्शन आहे आणि त्याच्यावरती ऑफर आहे. आणि साऊथ इंडियन, बनारसी सिल्क या साड्यांवरती पण भरपूर ऑफर आहे. तर ऑफर काय आहे चला पाहू. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार रविवार पेठमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. घेऊन आलोय लग्न सराई स्पेशल ट्रेंडिंग आणि डिस्काउंट ऑफर मध्ये साड्यांचं कलेक्शन आपण पाहू शकता. प्रिंटेड साडी आहे. 250 रुपयामध्ये फक्त तुम्हाला ही साडी बसणार आहे. याच्यामध्ये 1000 रुपयाला 4 साड्या ऑफर घेऊन आलेलो आहे आपण. ह्यामधल्या जर का 25 साड्या तुम्ही घेतल्या तर 25 ब्लाऊज पीस आपल्याकडे तुम्हाला फ्री असणार आहे या साडीमध्ये. कलर डिझाईन देखील अवेलेबल आहेत त्या साडीमध्ये खूप. त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे राधाराणी पॅटर्न आहे. ही साडी जर का आपण बघितली तर आपण ऑफ सीझनला ही साडी 600 ते 700 रुपयाला विकतो. आता लग्न सराईमुळे फक्त 350 रुपये साडी असणार आहे. 700 रुपये जोडीमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे ही साडी. साडी संपूर्ण बॉक्स पॅकिंग येणार आहे. साडीमध्ये अनेक कलर अनेक डिझाईन राहणार आहेत त्याच्यामध्ये. साऊथ इंडियन पॅटर्न आहे मित्रांनो. ही साडी जर का आपण बघितली 700 ते 800 रुपये प्राइस मध्ये येते आपल्याला. आपण फक्त 780 रुपयामध्ये जोडी तुम्हाला देणार आहोत साडीचं. साडीला असा ब्रोकेटचा पदर आणि ब्रोकेटचा ब्लाऊज पीस असणार आहे तुम्हाला अवेलेबल त्याच्यामध्ये.
लग्न सराई स्पेशल ऑफर.
लग्न सराई स्पेशल ऑफर आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. साऊथ इंडियन जर का प्रकार आपण घ्यायला गेलो तर साधारण 1800, 2000, 3000 वगैरे अशामध्ये येतात. आपण फक्त 390 रुपयामध्ये साऊथ इंडियनचा प्रकार आणलेला आहे हा. त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे मित्रांनो, आरीवर्कची साडी आहे. आरीवर्कचा ब्लाऊज येणार तुम्हाला डिझाईनचा त्याच्यावरती.
साडी पाहून घ्या, साडीमध्ये भरपूर कलर अवेलेबल असणार आहे. तुम्हाला ब्लाऊज देखील असा डिझाईनचा येणार आहे. मित्रांनो, इथून मागं आपण 1390 मध्ये आरीवर्क विकलं होतं, त्याच्यामध्ये भरपूर स्टॉक आणि भरपूर मागणी या साडीला होती. तसंच आपण सेमी सिल्क मध्ये आता घेऊन आलेलो आहे आरीवर्क. तुम्हाला 1300 रुपये मध्ये जोडी बसणार आहे ही साडी, रुपयाला अवेलेबल असणार आहे तुमच्याकडे. साडी पाहून घ्या, संपूर्ण असा कॉन्ट्रास्ट पदर असणार आहे या साडीला. साडीला गोंडे देखील आलेले आहे. आपण 600 ते 700 मध्ये कुठलाच लक्ष्मी रोड असो, पुण्यातला कुठलाच माणूस गोंडे देत नाही. आपण खूप संपूर्ण साडीला गोंडे देतोय. साडीचा ब्लाऊज पीस जर का आपण बघितला तर खूपच सुंदर ब्लाऊज पीस आलेला आहे. साडीचा ब्लाऊज पीस देखील आपण पाहू शकता. संपूर्ण तुम्हाला असं आरीवर्क केलेलं आहे या ब्लाऊजला. या ब्लाऊजची किंमत आपण जर का बाजारात बघायला गेलो साधारण 1000 ते 1200 रुपये या ब्लाऊजची किंमत असणार आहे. आपण फक्त तुम्हाला साडी सकट ब्लाऊज पीस सकट साडी फ्री देतोय असं समजा. खूपच सुंदर असा पॅटर्न आहे हा. टिश्यू सिल्क आलेला आहे आपल्याकडे गोल्डन मध्ये. हा देखील पॅटर्न आपण बघू शकता, खूपच सुंदर असा पॅटर्न आहे. साडीचा पदर बघा, या साडीमध्ये आपल्याकडे 4च कलर अवेलेबल असणार आहेत तुम्हाला. ही देखील साडी आपल्याला 1300 रुपये जोडीमध्ये अवेलेबल असणार आहे. 650 रुपयात फक्त तुम्हाला ही साडी येते त्याच्यामध्ये. पुढचा पॅटर्न आहे टिश्यू सिल्क मध्ये. ही देखील साडी आता खूप ट्रेंडिंगला चालते आपल्याकडे. साधारण रविवारपेठ मध्ये दररोज या साडी 100 ते 150 पीस आपण विकतो या साडीमध्ये. साडीचा पदर जर का बघितला तर संपूर्ण असा लोटस बॉर्डर मध्ये पदर असणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस असणार आहे या साडीला. आणि या साडीची किंमत जर काय आपण ऐकली तर तुम्ही म्हणणार देखील नाही की या साडी त्या किमतीत असणार आहे. 1890 रुपयाची साडी फक्त 990 रुपयामध्ये, म्हणजे 1000 रुपये द्यायचे आणि 10 रुपये चहाला परत घेऊन जायची अशी ही साडी असणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. pure silk मध्ये आपण जर का कथन सिल्क बघायला गेलो तर ते कथन सिल्क मध्ये साधारण किंमत येते कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये. त्या कथन सिल्कची आपण सेमी कॉपी घेऊन आलेलो आहे. साडीचा पदर जर का बघितला तर संपूर्ण असा गोल्डन पदर असणार आहे या साडीचा. आणि साडी अशी संपूर्ण बुट्टा भरलेली साडी, साडी पण पाहून घ्या आपण. बॉर्डरला देखील तुम्हाला संपूर्ण असे फ्लॉवर प्रिंट असणार आहेत. बॉर्डर जर का बघितली तर आपण सेम बॉर्डर असणार आहे साडीला, कुठलीही शिवलेली कळणी बॉर्डर नाहीये या साडीला, संपूर्ण रनिंग बॉर्डर मध्ये येणार आहे साडी. ही देखील साडी तुम्हाला 1890 ची फक्त 990 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे पटोला सिल्क मध्ये. साडीचा कपडा जर का आपण बघितला तर खूपच सुंदर असा कपडा येतो या साडीचा, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये.
साडीला संपूर्ण कॉन्ट्रास्ट असा पदर आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस असणार आहे या साडीला. साडी पण पाहून घ्या तुम्ही, खूपच सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे अंगावर घातली तर कळणार पण नाही की साडी घातली, एवढी लाईट वेट साडी. वजन तुम्ही जरी 101 वर्षाचे एजेड लोक जरी असतील तरी ही साडी वेअर करू शकतात त्याच्यामध्ये.
हलकी आहे म्हणजे
एकदम हलकी साडी, एकदम. आता 100 ग्रॅमचं पण वजन नाही माझ्या हातात अख्खी साडी, आता 100 ग्रॅमचं पण वजन नाही या साडीला, एवढी लाईट वेट साडी. आणि ही साडी जर का किंमत जर का आपण ऐकली तर 3500 साडी फक्त 1380 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. पटोला सिल्क मध्येच घेऊन आलोय मित्रांनो. आपण हा पॅटर्न जर का बघितला तर तुम्हाला खरंच वाटेल की हा पॅटर्न फक्त द्वारकादास मध्येच अवेलेबल असतो, द्वारकादास शिवाय कुठं हा पॅटर्न भेटत पण नाही. साडीला संपूर्ण असा कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि संपूर्ण असं पटोला प्रिंट आलेलं आहे या साडीवरती. मित्रांनो कॉटन मध्ये आपण इथून मागे ह्याचे कमीत कमी 1000 ते 1500 पीस सेल केलेले आहेत. त्याचा रेट होता 1490 रुपये ते 1590 रुपये. आपण काठपदर सिल्क मध्ये ही साडी फक्त आता 990 रुपयात अवेलेबल केलेली आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स येतील तुम्हाला वेगवेगळे आणि असे कॉन्ट्रास्ट पण वेगवेगळे येणार आहेत त्याच्यामध्ये.
कलर मिळते ना?
कलर डिझाईन संपूर्ण मिळून जातील तुम्हाला. साडी आहे, साडी आपण पाहून घ्या अगोदर. एकदम खूपच सुंदर असा पदर या साडीचा असणार आहे. त्याच्यामध्ये 2075 रुपयाची साडी फक्त 1090 मध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे तुम्हाला
डोला सिल्क.
डोला सिल्क मध्ये.
ह्याचा ब्लाऊज.
ब्लाऊज तुम्ही घातलं ते काहीच काही वाटतंय, म्हणून आपण याला संपूर्ण भरलेली साडी तर प्लेनच ब्लाऊज पीस दिलेला आहे त्याच्यामध्ये. नंतर पुढचा पॅटर्न एक कॉटन सिल्क मध्ये आलेला आहे. ह्या साडीची खासियत जर का पाहिली तर ह्या साडीमध्ये दुसरा कलर अवेलेबल होत नाही. ह्याच्यामध्ये फक्त मोती कलर असतो आणि बॅकग्राऊंड फक्त वेगळं येतं तुम्हाला. साडीच्या पदरावरती असे संपूर्ण गोंडा वर्क येणार, म्हणजे गोंडा देखील पाहू शकता किती ब्रँडेड बनवलेला आहे आपल्याला आपण या साडीचा. ही देखील साडी तुम्हाला ऑफरमध्ये 1845 रुपयाची आहे, फक्त 990 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आणि खास म्हणजे हे आपलं स्वतःचं द्वारकादासचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे साडीला कशी धुवा कशी वापरा तुम्हाला साडीला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. मग अशी आपण साधारण तुम्हाला मी सांगितलं की 4 ते 5 हजार साडी या द्वारकादास शामकुमार रविवारपेठमधून ही साडी विकली गेलेली आहे. आणि जो ही साडी बघतो तो क्वांटिटी घेऊन जातो. साडीला संपूर्ण असं टेम्पल बॉर्डर येणार आहे त्याच्यामध्ये आणि व्हाईट कॉन्ट्रास्ट आहे. व्हाईट कॉन्ट्रास्ट जर का म्हणलं तर लेडीज खूपच खुश होतात त्याच्यामध्ये पाहून. साडीचा पदर देखील बघून घ्या आपण, राणी कलरला व्हाईट कॉन्ट्रास्ट म्हणलं की विषयच नाही.
4500ची साडी फक्त 2250 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल. राजमाता आईसाहेब जिजाऊ पैठणी, याला आपण शिवशाही पैठणी असे देखील म्हणतो. ही पैठणी जर का आपण बाजारात बघायला गेलो साधारण 1,500 ते 2,000 रुपये साडीची या प्राइस असते. आपण फक्त लग्न सराईमुळे ऑफर लावली, 1000 रुपये जोडी तुम्हाला बसणार आहे. तुम्हाला 1000 रुपये जोडी फक्त.
1000 रुपये जोडी.
साडी जर का बघून घेतली संपूर्ण भरलेली साडी आहे तुम्हाला. साडीचा पदर आणि ब्लाऊज पीस हा कॉन्ट्रास्ट असणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. त्यांना पण कळलं पाहिजे म्हणजे पूर्ण खोली त्याचं. त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे मित्रांनो, संगम सिल्क साडी आहे. ही देखील साडी द्वारकादास शामकुमार रविवारपेठ मध्ये आजपर्यंत इतकी विकली गेली की दिवाळीत हा पॅटर्न लॉन्च झाला होता आपल्याकडे. अक्षरशः ही साडी आली की शॉपला एकही साडी शिल्लक राहत नाही, एवढी क्वांटिटी मध्ये विकली जाते ही साडी.
जास्त सेलवाली साडी.
जास्त, सर्वात जास्त ट्रेंडिंग सेलवाली ही साडी म्हणता येईल आपल्याला. साडी पाहू शकता, संपूर्ण असा बनारसी पदर येणार आहे या साडीला, संपूर्ण असा बनारसी पदर. आणि साडीची किंमत जर का ऐकली तर तुम्ही म्हणू पण शकत नाही की ही साडी एवढ्या किमतीत अवेलेबल असते ना आपल्याकडे. 1245 रुपयाची साडी आहे, फक्त 650 रुपयामध्ये, 1300 रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही साडी बसणार आहे. साडीचा ब्लाऊज पीस देखील पाहू शकता, संपूर्ण बुट्ट वर्क साडीला आलेलं आहे आणि संपूर्ण बॉर्डर साडीला दिलेली आहे इकडला. मित्रांनो इंस्टाग्रामला आपण आजकाल जर का बघितलं तर ह्या साडीचा खूपच ट्रेंड चालू आहे. म्हणजे मधी लाईट शेड आणि बॉर्डरला डार्क शेड, खूपच ट्रेंडिंग पॅटर्न आहे. पदर देखील पाहू शकता आपण, संपूर्ण गोल्डन कलरचा पदर असणार आहे या साडीचा. खूपच फेमस हा पॅटर्न इंस्टाग्रामला झालेला आहे आता.
मध्ये लाईट आणि कडेला डार्क.
कडेला डार्क शेड,
हे पोस्टर पीस आहे.
पोस्टर कॅटलॉग येणार आहे. कलर देखील अवेलेबल, 7 ते 8 कलर या साडीमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहेत आपल्याकडे. 1308 15ची साडी आहे, फक्त 850 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे ही साडी तुम्हाला. आजकाल व्हाईट साडी मागतात भरपूर लेडीज, म्हणजे आता लग्नाचा सीझन असो किंवा 16 सोमवारचा व्रत होत असो, अगदी तुमच्या खिशाला परवडणारी अशी साडी आहे व्हाईट मध्ये, कॉटन मध्ये घेऊन आलेलो. बॉर्डर देखील आपण साडीची पाहू शकता, पदराला संपूर्ण पायपिंग बॉर्डर. आणि या साडीचं वर्क जर का आपण बघितलं, हे दोरा वर्क असणार आहे, संपूर्ण हाताने विणलेलं वर्क आहे. मशीन मेड साडी येणार नाहीये ती, संपूर्ण दोरा वर्कची साडी येणार आहे त्याच्यामध्ये. साडी फक्त तुम्हाला 400 530 रुपयामध्ये ते 400 रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहे त्या ब्रँडमध्ये. ही साडी तुम्हाला 530 ला बसणार आहे. ह्याच्यामध्ये जर का वेगळी डिझाईन घेतली तर अगदी 400 रुपयापासून तुम्हाला डिझाईन अवेलेबल असणार आहे आपल्याकडे.
हा देखील पॅटर्न आतापर्यंत द्वारकादास श्यामकुमारला कमीत कमी 6 ते 7 हजार, म्हणजे जे कस्टमर बघल ते 15 ते 20 साडी घेतल्याशिवाय रिटर्न जातच नाही, अशी ही साडी आहे. ह्याच्यामध्ये मागच्या वेळेस आपण प्लेन पॅटर्न आणला होता, तो 650ला 1300 रुपये जोडी होता. आता त्याच्यामध्ये दोरा वर्क म्हणजे कडनी जर फुलांनी बघितले आपण, फुलांच्या ह्या संपूर्ण असं गोल्डन वर्क आलेलं आहे कडनी. हे देखील तुम्हाला साडी आता आपण फक्त 1500 रुपये जोडीमध्ये अवेलेबल केलेली आहे. साडीचा ब्लाऊज पीस वगैरे खूपच सुंदर असा भरलेला ब्लाऊज पीस आहे बघा वर्क मध्ये, संपूर्ण ब्लाऊज पीसला अशी डिझाईन येणार आहे साडीच्या. ह्याला ब्लाऊज पीसला देखील आपण कडला असं दोराचं वर्क दिलेलं आहे, गोल्डन दोराचं वर्क. खूपच सुंदर अशी साडी आहे. या साडीमध्ये मोती कलर होता, आता या साडीमध्ये कलर देखील आपण अवेलेबल केलेले आहेत. तुम्हाला पाहायचे असतील तर एकदा नक्कीच अवश्य शॉपला भेट द्या, खूपच सुंदर अशी साडी आहे ही. तर पुढचा पॅटर्न आहे मित्रांनो, ऑर्गेन्झा आहे साडी. ही साडी जर का आपण पाहिली तर साधारण ही साडी बाहेर जर का घ्यायला गेला तर आपण मार्केट प्राइस या साडीची कमीत कमी 1500 ते 1600 रुपयाच्या खाली कुणीच ही साडी देत नाही. आपलं स्वतःचं द्वारकादास श्यामकुमारचं प्रोडक्शन आहे. साडी पाहून घ्या तुम्ही, संपूर्ण असं गोल्डन शेड असणार आहे या साडीला, गोल्डन बॉर्डर असणार आहे, ऑर्गेन्झा मध्ये ही साडी येणार आहे आपल्याला. ह्या देखील साडीचं मार्केट आता एवढंच चालू आहे की पीस आला ना आला की ही साडी विकली जाते. आता फक्त मी सॅम्पलला दुकानात एकच पीस ठेवलाय की दाखवायला कस्टमरला, ऑफर घ्या, ऑर्डर घेण्यासाठी. एकही साडी आपल्याकडे शिल्लक नसणार ही. आता 1600 1500 रुपयाची साडी फक्त 850 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार ही साडी. पुढचा पॅटर्न जर का मित्रांनो आपण बघितलं तर बनारसी सॉफ्ट सिल्क मध्ये अवेलेबल असणार आहे तुम्हाला. साडीचा पदर पाहून घ्या, खूपच सुंदर पदर असणार आहे या साडीला. संपूर्ण जरीवर गोल्डन मध्ये आणि राणी कलर म्हणलं की लेडीजचा गुलाबी कलर आहे फेवरेट, त्याच्यामुळं आपण ह्या साडीमध्ये कलर अवेलेबल केला नाही. ह्या साडीमध्ये फक्त एकच कलर मिळतो तुम्हाला, स्पेशली राणी कलर.
गुलाबी.
अगदी लग्नात सुद्धा नवरी ही साडी वापरू शकते, इतकी लाईट वेट आणि इतकी सॉफ्ट साडी आहे, पूर्ण सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आहे. 3715 साडी फक्त 2050 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे ही साडी.
याचा ब्लाऊज दाखव ना.
साडीचा ब्लाऊज पीस जर का आपण बघितला तर रनिंग मध्येच असणार आहे, त्याला असं गोल्डन डिझाईन येणार आहे ब्लाऊजला. छोटीशी डिझाईन या ब्लाऊज मध्ये दिलेली आहे, ती आपल्याला कळून पण येणार नाही की ब्लाऊज दिलेला. आणि खासियत म्हणजे जर का ह्या ब्लाऊज वरती तुम्ही आरीवर्क केलं तर एवढी सुंदर साडी दिसेल ही, वाटणार पण नाही की ही 2000ची साडी आहे. सॉफ्ट सिल्क आहे, आराध्या कंपनीची ही साडी आहे. ह्या महिन्यात ह्या साडीचे कमीत कमी लग्न सराई स्पेशल साठी मी स्वतः 500 ते 600 पीस विकलेले आहेत या साडीचे. साडी पाहून घ्या, संपूर्ण असं सुंदर, एवढी सुंदर साडी की साडीमध्ये 8 ते 10 कलर येतात या साडीमध्ये. आता फक्त माझ्याकडे 3च कलर शिल्लक असतात त्याच्यामध्ये. एवढी ही साडी ट्रेंडिंग आणि विकली जाते. 3090 रुपयाची साडी आहे, फक्त 1690 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे या साडीचं. साडीचा ब्लाऊज पीस हा रनिंग मध्ये असणार आहे तुम्हाला. साडीचा कपडा एवढा सॉफ्ट आहे की साडी अगदी घातल्यासारखी पण वाटते, एवढी सुंदर साडी आहे ही.
खरं पण.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे मित्रांनो, पैठणी घेऊन आलेलो आहे. साडीचा पदर पाहून घ्या, किती सुंदर पदर असा असणार आहे या साडीमध्ये तुम्हाला अवेलेबल. मित्रांनो, असे पदर जर का आपण घ्यायला गेलो या साड्यांमध्ये तर साधारण कमीत कमी 15 ते 16 हजाराच्या साडीला हा पदर येतो. आता ही देखील साडी तुम्हाला 2500-2600 रुपयाची साडी असणार आहे. तुम्हाला ऑफर मध्ये फक्त 990 रुपयामध्ये असणार आहे ही साडी.
अरे.
साडी जर का बघितली तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर अवेलेबल नसणार आहे, फक्त सिंगल पीस म्हणजे एका डिझाईनचा एकच कलर. म्हणजे ताई तुम्ही जर का साडी घेतली तर तुमच्या सोसायटीमध्ये परत ही साडी कुणालाच भेटणार नाही. एक डिझाईन एक कलर घेऊन आलेलो आहे. संपूर्ण असा पोस्टर कॅटलॉग आहे 990 रुपयामध्ये. माझ्याकडे फक्त 50 पीस अवेलेबल आहे. 50 पीस कधी संपून जातील हे पण मी सांगू शकत नाही. पाहिजे असेल तर लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार रविवार पेठमध्ये एकदा अवश्य भेट द्या.